नमस्कार मित्रांनो, मी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. बिग ब्रेकिंग न्यूज, महिला कर्मचाऱ्यांच्या पेन्शन बाबत सरकारचा मोठा निर्णय. सरकारने या संदर्भात कोणता निर्णय घेतला हे या व्हिडिओतून आपण स्पष्ट करणार आहे. या व्हिडिओचे टायटल, हेडिंग, शीर्षक आहे महिला कर्मचाऱ्यांच्या पेन्शन बाबत सरकारने घेतला एक मोठा निर्णय, जाणून घ्या सविस्तर माहिती. शासनाने घेतलेल्या पेन्शन बाबतच्या बदलाचा निर्णय पाहूया. तर मित्रांनो नमस्कार, आपल्या सर्वांचे ॲक्टिव्ह एज्युकेशन चॅनल मध्ये मनपूर्वक हार्दिक स्वागत करून व्हिडिओला सुरुवात करत आहे. आज अत्यंत महत्त्वाच्या पेन्शन संबंधित बातमीचे स्पष्टीकरण मित्रांनो या व्हिडिओतून आपण पाहूया. चला तर स्पष्टीकरण करूया. त्या स्पष्टीकरण पूर्वी आपण ॲक्टिव्ह एज्युकेशन YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि स्पष्टीकरण पुढील प्रमाणे आहेत. महिला कर्मचाऱ्यांच्या पेन्शन बाबत सरकारने एक मोठा निर्णय घेतला आहे. या निर्णयानुसार मृत महिला सरकारी कर्मचाऱ्यांच्या पती पेन्शन साठी अपात्र ठरल्यास तिचे पेन्शन ही मुलांना मिळणारे आहे. एखाद्या महिला सरकारी कर्मचाऱ्यांना पती विरोधात घटस्फोटाची याचिका घरगुती हिंसाचारापासून संरक्षण कायद्याखाली तक्रार दाखल केली असेल तर त्या महिलेच्या पतीऐवजी तिच्या मुलांना आता पेन्शनचा लाभ मिळू शकणार आहे. हा सर्वात मोठा बदल केला आहे आणि हा बदल महिलाच्या पेन्शन नियमामध्ये कल्याण विभागाने बदल केला आहे. आणि बदल करण्याचे मुख्य कारण म्हणजे त्यामुळे आईच्या पश्चात अनेक गरजू मुलांना आर्थिक आधार मिळणार आहे. हा मूलभूत पाया डोळ्यासमोर ठेवून मित्रांनो हा व्हिडिओ आपण व्हायरल केला आहे. पुन्हा भेटूया नवनवीन अपडेट्स Active Education YouTube channel मध्ये. तोपर्यंत निवांत राहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.